वाशीच्या मार्के, वाशी मार्केट वाशी मार्केटमध्ये त्या तिथं सभा चालू होती कंटेनर आणला होता आणि त्या कंटेनरच्यावर सभा चालू होती माझी विनंती लाईव्ह दाखवा लोकाला तर त्या, त्या, त्या कंटेनरच्यावर जरांगी उभे होती तिथं स्पीकरचा प्रॉब्लेम झाला मी त्यावेळेस त्या, त्या जरांगींचा सहकारी नव्हतो कारण मला हे गुप्त मिटिंगा आणि काहीतरी आण आतल्या आत शिस्त आहे हे माझ्या लक्षात आलं मग आम्ही एक आंदोलक म्हणून मी सहभागी होतो एक आंदोलक माझ्याकडे आंदोलक म्हणून सहभागी झाले ते सगळे फोटो वगैरे आहेत आणि त्या वाशीच्या मार्केटमध्ये मी आंदोलकवादी खाली बसलो तिथं आणि जरांगे पाटील भाषणाला उठले भाषणाला उठले कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही पुढा त्यांनी आज अजून एक सांगितलं आरक्षण दिलं तरी आझाद मैदानाला जायचं आणि नाही दिलं तरी तुम्हाला माहिती आहे आझाद मैदानात जायचं सगळ्यांनी मुलात टाळ्या वाजवल्या हे जल्लोष केला आमचे सा, सा, सात दहा वीस हजार पाच सात हजार लोक आझाद मैदानात जाऊन बसले आधी चला आपल्या जागा धरून बसू आणि मग पुन्हा भाषणात ते काय म्हणले सरकारने आपल्याला इतके वेळ वाट पाहायला नाही पाहिजे द्यायला पाहिजे लगेच आर तर तिथं ते सरकारच्या वतीनं सेक्रेटरी भांगे आणि अजून एक दोन चार जण सरकारचे होते त्यांनी लगेच सांगितलं पंधरा मिनिटात चिअर देतो ते आद्यादेश देतो आपण ऐका पंधरा मिनटात देतो म्हणले लगेच ते म्हणले बघा हे काय म्हणायला लागलेत पंधरा मिनिटात देतो पंधरा मिनटात देतो ते म्हणायला लागले बरं का ते म्हणायला लागलेत हे सगळं नाटक आहे एक नंबरचा नाटक्या माणूस आहे पंधरा दिवसापूर्वीच अध्यादेश नाही त्याला काही कळत नाही त्याला काय कायदे तिथं काडीची आकल नाही त्याला काडी कायद्याचा अमानता का ढ कळत नाही त्याला हे द्यायला लागलेत पंधरा मिनिटात कसं शासन निर्णय होईल पंधरा मिनटात अधिनियम अध्यादेश पंधरा मिनिटात द्यायला लागलेत आणि मग नाटक केलं ते जी आर घेतला आणि मग काय पुन्हा फार महत्वाचे शब्द का सांगतो फार महत्वाचं आहे अधिक मी काय जास्त घेणार नाही एकाच मुद्द्यावर पत्रकार परिषद संपवणार आहे आणि मग त्यांनी तो सगळ्या सगळ्या स्वैराचा जी आर हातात घेतला आणि काय म्हणलं नीट ऐका माझ्या सगळ्या मराठा बांधवांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना मग विनंती आहे की मराठा समाज तुमचा दुश्मन नाही आम्ही जात जोडण्याचं काम करतो विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रमा मंगळ आणि मग जरांगींनी काय सांगितलं की हे अर्धवट ज्ञानलय बेकार असतं आणि मग हे सगळं वाचून घ्यावं लागल त्याच्यातला काना मात्रा यकार ओलांटी हे सगळं वाचून घेऊ बघून घेऊ पटलं तर हा अधिनियम अध्यादेश घेऊ नाही तर आझाद मैदानात जाऊ हे ते त्यांचे शब्द आहेत मी थोडंफार मागपूड होईन पण त्याचा आशय असा आहे आणि मग तो जी आर घेतला शासन निर्णय घेतला आणि मग हे जरांगे साहेब पुन्हा त्या बंद खोलीमध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली हे जे जरांगे आहेत ना हे सामाजिक विद्वेष पसरवतात आमच्या समोर ते जे भांगे जे आहेत सेक्रेटरी समाज कल्याण खात्याचे प्रधान सचिव त्यांना मानतात हे वाजऱ्याचे हेवांझरी म्हणजे ये खुश करायला बीडचे बीडमधले लोकांचं त्यांना आनंद वाटायला हलाबाड माणूस आहे आणि मग ह्या भांगेंच्या बरोबर जरांगेंनी बदखोलीत कसं काय चर्चा केली सगळ्यांनी पाहिलं तुम्ही सुमंत भांगे जे आहेत त्यांच्याबरोबर आधी लोकांच्या एक बोलायचं आणि आतमध्ये गेल्यानंतर संग काय चर्चा केली चर्चा केली चर्चा केली चर्चा केली चर्चा केली भांगे साहेब बी हुशार येतं त्यांनी बी चर्चा रेकॉर्ड केलेली असणार सरकारला माझी विनंती जर ती आता काय एक दोन महिने रिटायर तर मागा त्यांना ती रेकॉर्डिंग काय चर्चा केलेली आहे कारण प्रत्येक मिनिट्स तयार करताना त्यांना रेकॉर्डिंग लागतात हुशार येत त्या अधिकारी उगतच नाही एवढ्या मोठ्या पदावर जाऊन बसले आणि मग पहाट तीन वाजता यांचं काय झालं आणि मग आणि पुन्हा काय म्हणले त्या भाषणामध्ये बघा मी अभ्यासक बोलावणार मी वकील बोलावणार मी या सगळ्यांना बोलावणार आणि मी सगळं कण वा, न कण वाचू काढणार मराठा समाजाची कुठल्याही प्रकारे फसवणूक होता कामा नये माझा मायबाप समाज हे सगळे बोलवण्याचे शब्द येत माझा मायबाप समाज आणि लेकर बाळ आणि मी बी मराठा समाजाचं आहे मलाही बोलता येतं मलाही ॲक्टिंग करता येते अरे आम्ही कीर्तनकार म्हणजे तुम्ही म्हणलेला हसवायला हसू रडवायला रडवू काही करतं हा एक नंबरचा कलाकार याला वास्कर पुरस्कार द्यायला पाहिजे इतका कलाकार येऊ हा या जरांगेनी तिथं काय सांगितलं माझे वकील बोलावणार वकील आणणार कोणचे वकील आले जरांगे जाहीर कर त्या वाशीच्या बंद खोलीमध्ये कोणचे वकील होते कोणचे अभ्यासक होते काय तुम्ही चर्चा केली काय काय त्याचा खल पाडला काय किस पाडला करू शकत नाही करू शकत नाही महाराज आणि ते झाल्यानंतर तीन वाजता मंत्री केस कर आणि ते दुसरे एक मंत्री होते पंचतरी ते लोढा त्यांच्या हाताने तीन वाजता त्याची मिटिंग काय वाजतात बघा तीन वाजता दोन वाजता तर आता कॅमेऱ्यावर आले मी काहीतरी गप्पा बिपा ना तर तरी बी थांबले होते काही लोक तीन यांनी मीटिंग घेतली आणि सांगितलं आता आपलं आंदोलन संपलं तरी बी डबल गेम तरी बी मी विचार करीन आज मैदानात जायचं का नाही त्याच्या आतली तुम्हाला गेम सांगतो मला समाजाला सत्य सांगायचं हा काय नेमका काय ब्लॅकमेल करत होता अध्यादेश मान्य झाला मान्य झाला अध्यादेशाला अध्यादेशांनी काना मात्र वाचला आणि अध्यादेशामध्ये सोळा Uh, फेब्रुवारीची तारीख आहे हा अध्यादेश सोळा आपण वाचा मराठा समाजाला माझे हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती आहे सोळा तारखेचा त्याच्यात लिहिलेला आहे हा अध्यादेश सोळा तारीख सोळा फेब्रुवारी त्या दिवशी किंवा त्यानंतर अंमलात येईल असं लिहिलेलं आहे क्लिअर कट लिहिलेलं आहे आणि मग यांनी दुसरी आंधारातून एक माग निलावली मी माग जातो आता अध्यादेश घेतला विजय झाला फाटाकडे वाजले लोकांना आनंद झाला आरक्षण मिळालं आरक्षण मिळालं पण आता गुलाल घ्यायला आझाद मैदानावर जायचा हळूच मानला हो हो होता आणि हे का सरकारवर दबाव काय याला साध्य करायचं होतं याला एकच गोष्ट साध्य करायची होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथं यावा आणि मला गलासभर पाणी पाजावा याच्यासाठी त्याचा सगळा अट्टहास चालू होता याचसाठी केला होता अट्टहास जरांगे हे सगळे पुरावे माझ्याकडे येतं सगळे पुरावे माझे तुझी ही जी चाललेली सगळी खटपट आहे तुझी ही चाली ही फक्त स्वतःला म्हणून शकतो नमस्कार मंडळी स्वागत आहे आपलं ट्रेन मराठी लोकप्रिय युट्यूब चॅनल मध्ये आपण जो हा व्हिडिओ पाहिला या व्हिडिओ मध्ये अजय बारसकर म्हणताय वाशी मार्केट मध्ये जी सभा झाली त्यावेळेस मी त्या जरंगेचा सहकारी नव्हतो हो पण एक आंदोलक म्हणून सहभागी होतो असे म्हणताना पाहायला मिळत तर ते म्हणताय जरांगे पाटील म्हणत होते आरक्षण दिलं तरी आझाद मैदानावर जायचं आणि नाही दिलं तरी आझाद मैदानावर जायचं अजय बारसकर म्हणताय एक नंबरचा नाटका माणूस आहे हा आणि ते म्हणताय जरांगे ही तुझी सगळी खटपट फक्त श्रेय वादा करताय स्वतःला मोठे म्हणून घेण्याकरता आहे